बघा, एक दूधवाला चाळीस रुपये प्रति किलो दराने दूध खरेदी करतो. त्यानंतर त्यामध्ये दुधाच्या एक छेद चार पाणी टाकतो व ते दूध पन्नास रुपये प्रति लिटर दराने विकतो, तर तो किती टक्के नफा कमवतो? प्रश्न कोणताही असो, प्रश्नातील केवळ चार शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, लगेच सापडतो. तुम्ही जे प्रश्न विचारता त्यातील बहुतेक सर्वच प्रश्न हे ऑलरेडी अपलोड असतात, अगोदरच्या कोण्यातरी परीक्षार्थ्यांनी ते विचारलेले असतात. जे प्रश्न नाही सापडत बिनधास्त विचारा. आता किती टक्के नफा कमवतो? नफा हे प्रकरण म्हणजे खरेदी किंमत, विक्री किंमत माहीत असणं क्रमप्राप्त. हा दुकानदार एक लिटर दूध उदाहरणार्थ चाळीस रुपये, प्रश्नामध्ये दर्शवलं एक दूधवाला चाळीस रुपये प्रति लिटर दराने दूध खरेदी करतो. आता त्यानं एक लिटर म्हणजे त्याची खरेदी, एका लिटरचा विचार करा, त्या दुकानदाराची खरेदी एक लिटर दुधाची चाळीस रुपये. आता हे दूध त्यानं खरेदी केलं एक लिटर आणि चाळीस रुपयामध्ये, त्यामध्ये दुधाच्या एक छेद चार तो पाणी टाकतो. म्हणजे पूर्वीचं ए, इथे एक प्रश्न मनाशी विचारा की बाबा नवीन मिश्रण म्हणजे दूध आणि पाणी हे काय होणार, तर मिश्रण तयार होणार. मग पूर्वीचं दूध एक लिटर आणि त्यामध्ये एक छेद चार पाणी, अशा पद्धतीची पूर्णांकयुक्त अपूर्णांकात मांडणी करा. हे एक म्हणजे पूर्वीचं दूध, एक छेद चार म्हणजे पूर्वीच्या दुधाच्या हे पाणी झालं एक छेद चार. आता पूर्णांकयुक्त अपूर्णांकाचं अंशाधिक रूपांतरण करत असताना छेदाने पूर्णांकाला गुणा अधिक असेल अंश मिळवा, छेदस्थानी छेद जसाच्या तसा मांडा. म्हणजे चार एक चार मध्ये एक मिळवा, पाच छेद चार हे नवीन मिश्रण. आता या नवीन मिश्रणाची किंमत काय बाबा? इथं आणखीन एक प्रश्न, नवीन मिश्रणाची नवीन मिश्रणाची किंमत काय, अर्थात कोणती, तर विक्री किंमत. विक्री किंमत तो पाणी टाकलेलं दूध पन्नास रुपये प्रति लिटर या दरानं विकतो, म्हणजे विक्री किंमत काय हा जो मुख्य प्रश्न आहे. तर हे एकूण मिश्रण प्राप्त झालेलं पाच छेद चार आणि याला गुणिला पन्नास रुपये दराने तो विकतो, म्हणून हा दर गुणीला घ्या. म्हणजे इथं कसं होईल तर पन्नास आणि पाच यांचा गुणाकार अडीचशे छेदस्थानी चार, लक्ष द्या. आणि हा भाग जेव्हा तुम्ही देता लेकरांनो तेव्हा बासष्ट पॉईंट पाच हे उत्तर सापडते. अर्थात त्याची विक्री किंमत आम्हाला सापडली बासष्ट पॉईंट पाच रुपये. लक्ष द्या. आता प्रश्नामध्ये किती टक्के नफा हा जो शब्द आहे, प्रथमतः नफा काढण्यासाठीचे एक सूत्र विक्री वजा खरेदी. त्याची विक्री बासष्ट पॉईंट पाच आहे लेकरांनो, खरेदी चाळीस रुपये आहे. ह्या गोष्टी लक्षात घ्या. म्हणजे चाळीस आणि बावीस बासष्ट होतात, म्हणजे बावीस पॉईंट पाच ही वजा बाकी हा झाला प्रत्यक्ष नफा. आम्हाला प्रश्नामध्ये शेकडा नफा हा प्रश्न, तेव्हा त्याचं सूत्र प्रत्यक्ष नफा गुणिला शंभर भागीला खरेदी असते. मग आता प्रत्यक्ष नफा बावीस पॉईंट पाच त्याला गुणिला शंभर घ्या आणि खरेदी त्याची चाळीस रुपये आहे. लक्ष द्या, म्हणजे वीस दोन्ही चाळीस, वीसा पंचे शंभर. आता हे दशांश चिन्ह घालवायचं म्हणून काय करायचं की या दोन सोबत दहा गुणिला घ्या. अंशामध्ये असलेलं दशांश चिन्ह घालवायचं, छेदामध्ये शून्य घ्यावे लागतात. मात्र किती, तर इथं दशांश चिन्हानंतर एक स्थळ येणं म्हणून एकावर एक शून्य असलेली संख्या छेदस्थानी गुणिला घेतली म्हणजे अंशस्थानी असलेलं दशांश चिन्ह गायब होते. हा गणितीय गुणधर्म. आता पाच दोन्ही दहा म्हणजे इथं काय दोनशे पंचवीस छेदस्थानी बेदोनी चार आणि हा भाग जातो छप्पन पंचवीस असा. हे तुमच्या लेकरांना विचारल्या प्रश्नाचं प्रश्न होता की तो किती टक्के तो किती टक्के नफा कमावतो, हा जो प्रश्न विचारला त्याचं उत्तर ॲक्युरेट असं की छप्पन पॉईंट पंचवीस टक्के हे तुमच्या विचारल्या प्रश्नाचं उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल अवश्य चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. गोरगरीब लेकरांना पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळावं ही माऊलीची तळमळ म्हणून वाघ सर निमित्त म्हणून वाघसरांचा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप, ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील मुलं आणि मुली दररोज असंख्य प्रश्न अभ्यासतात, विविध जिल्ह्यातील विविध प्रश्न अभ्यासतात. मग आता विविध प्रश्नांचा अभ्यास म्हणजे जोरकस तयारी, लक्षात घ्या, म्हणजे दिग्विजयी आत्मविश्वास निर्माण करण्यास अशा पद्धतीची ही संकलित तयारी कारणीभूत ठरत असते. आणि हे यशाचं रहस्य हा यशाचा मूल मंत्र ठरत असतो. सर्वांगीण सर्वंकष जेव्हा आम्ही अशा पद्धतीची तयारी करतो, तुम्ही सुद्धा ग्रुपमध्ये सहभागी व्हा. फायदे असे, दररोज असंख्य प्रश्न अभ्यासता येतील. दररोजच्या सरावामुळं गणिताची भीती अजिबात उरणार नाही, आत्मविश्वास वाढेल आणि तुम्ही सहज यशाचे हक्कदार बनाल हा विश्वास तुम्हाला देतो. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरणार नाही. ओके, मिश्रण गुणोत्तर ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.